नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चार जिल्ह्याला नुकसान भरपाई जाहीर, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या चार जिल्ह्यामध्ये संत्रा, मोसंबी किंवा इतर फळपिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. त्यातच आता शासनानं चार जिल्ह्याला या ठिकाणी एकशे पासष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. ज्यांचं फळपिकांचं मोठं नुकसान झालेले आहे अशा शेतकऱ्यांना आता ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. आता त्याप्रमाणे कुठल्या जिल्ह्याला किती पैसे या ठिकाणी देण्यात आलेले आहे ते आपण पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, जुलै व ऑगस्ट सन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करावयाचा निधीचा तपशील आपण पाहू शकता. याच्यामध्ये आहे वर्धा, ऑगस्ट दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी दिली जाणार आहे आणि त्याच्यात बाधित जी क्षेत्र आहे म्हणजे तीन हेक्टर मर्यादेमध्ये ही रक्कम अदा केली जाणार आहे. आता या ठिकाणी आपण बाधित क्षेत्र पाहू शकता तीन हजार तेरा आणि याच्यामध्ये जे बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे पाच हजार नऊशे तेहतीस वर्ध्यामधील मी सांगत आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी निधी लाखात या ठिकाणी दिलेला आहे. याच्यानंतर अमरावती आहे, अकोला आहे आणि बुलढाणा आहे. तर याच्यामध्ये जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसची भरपाई या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील बाधित जी शेतकरी आहेत तब्बल या ठिकाणी एकोणपन्नास हजार एकशे शहाण्णव शेतकरी यांना हा नुकसान भरपाई दिली जाणार आहे. असे मिळून एकूण चार जिल्ह्याचे पंचावन्न हजार एकशे एकोणतीस शेतकऱ्यांना या ठिकाणी एकशे पासष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.